माथेरान दस्तुरी नाका येथे पर्यटन व्यवस्थापन सुधारण्यासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी पाहणी केली. एकोणीस मार्च रोजी माथेरान पुन्हा सुरू झाल्यावर अश्वपालकांनी नवीन नियमांबाबत तक्रार केली होती. या संदर्भात त्यांनी प्रशासन अधिकारी आणि स्थानिक प्रतिनिधींनी भेट घेऊन व्यावसायिकांना शिस्त लावण्यासाठी उपाययोजना सुचवल्या. दस्तुरी नाका परिसरात अश्वपाल, हात रिक्षा, ई रिक्षा आणि कुली यांचे नियोजन करण्याचा निर्णय घेतला. प्रवासी कर भरल्यानंतर पर्यटकांसाठी घोडा स्टँड, हात रिक्षा स्टँड आणि ई रिक्षा स्टँड यांची व्यवस्था निश्चित केली. ज्येष्ठ नागरिक आणि रुग्णांसाठी सोयीसाठी उपाययोजना सुचवण्यात आल्या. दस्तुरी नाका परिसराचा कायापालट करण्यासाठी प्रवासी कर संकलन केंद्राची नवीन इमारत आणि मोठी पार्किंग सुविधा उभारण्याची योजना आखली आहे. प्रवासी टॅक्सींसाठी माउंट बेरी येथे जागा निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. एम I D सीमध्ये झालेल्या बैठकीत घोडेवाल्यांनी व्यवसायातील अडचणी मांडल्या. दररोज पाच घोडेवाल्यांना पार्किंगमध्ये माहिती देण्याची परवानगी देण्यात आली. पुढील आठवड्यात पर्यटन व्यवस्थापनाचा आढावा घेतला जाणार आहे. पर्यटकांचा अनुभव आनंददायी व्हावा आणि माथेरानचे पर्यटन सुव्यवस्थित राहावे यासाठी आमदार महेंद्र थोरवे दर आठवड्याला परिस्थितीचा आढावा घेणार आहेत.
अनेक समस्या होत्या. मागील हप्त्यामध्ये जो माथेरानच्या संपूर्ण ग्रामस्थांनी एकत्रपणे येऊन जो काही स्ट्राईक केलेला होता आणि त्याच्यामध्ये जे काही नियमावली ठरलेली होती त्याच्यामध्ये काही बदल जर असतील तर ते एका हप्त्यामध्ये करायचं असं सांगितलेलं होतं. आणि काल मला सर्व माथेरानचे असणारे अश्वपाल संघटनेचे सगळे अध्यक्ष अध्यक्ष आणि सगळी कमिटी भेटलेली होती आणि आज त्यांना सांगितलेलं होतं की दस्तुरी नाक्यावर या ठिकाणी येऊन इथले डिसिप्लिन जे आहेत ते त्यांना सांगितलेले आहेत. आणि माझ्या मते उद्यापासून त्याची अंमलबजावणी सगळे घोडेस्वार असतील, रिक्षावाले असतील, कुली असतील आणि गाईड असतील, या सगळ्यांनाच आपण माथेरानच्या नियमावलीमध्ये आपण काम करावं असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. माथेरानची एक संपूर्ण राजकीय सामाजिक क्षेत्रात काम करणारे आणि हॉटेल इंडस्ट्री असेल या सगळ्यांचीच आपण एक समिती गठीत करायला सांगितलेली आहे. या समितीने एकत्रपणे येऊन माथेरानच्या ज्या काही समस्या असतील या समस्या संदर्भात आपण त्या ठिकाणी प्रशासनाशी, सीओनशी असेल, पोलीस यंत्रणा असेल, या सगळ्यांशी एकत्रपणे बसून पर्यटनाला प्राधान्य द्यावं, पर्यटनाला कोणत्या गोष्टीचा त्रास त्या ठिकाणी होऊ नये, माथेरानचं पर्यटन वाढलं पाहिजे या दृष्टीने आपण तिथले डिसिप्लिन फॉलो करावे असे सगळ्यांना सूचना आम्ही या ठिकाणी केलेल्या आहेत आज. आणि त्याची अंमलबजावणी उद्यापासून नक्कीच या होईल आणि संपूर्ण माथेरान येणाऱ्या पर्यटकांसाठी अतिशय चांगल्या पद्धतीने सगळ्यांना अतिथी देवो भव. ते आता सांगितलेलं आहे की या ठिकाणी आपण माहिती केंद्र सुरू करतोय. ते माहिती केंद्रावर संपूर्ण येणाऱ्या पर्यटकांना माहिती दिली जाईल.
त्याच्यानंतर बाहेर त्या ठिकाणी घोडेस्वार असतील, त्यांचे पाच लोकं असतील, त्याच्यानंतर कुली असतील, त्यांचे एक दोन लोकं असतील, अशा पद्धतीने गाईड असतील. हे लोकं पूर्णपणे तिथेशी येणाऱ्या पर्यटकांना माहिती देतील आणि त्या संदर्भात ते पुढे येऊन माहिती केंद्रावरून माहिती घेऊन पुढे आल्यानंतर मात्र त्या ठिकाणी घोडेस्वार असतील किंवा जे घोडेवाले असतील ते त्यांच्या पद्धतीने कन्व्हिन्स करतील. पुढे गेल्यानंतर शंभर मीटरवर पुन्हा रिक्षावाले असतील, ते रिक्षावाल्यांच्या नंतर पुढे ट्रेन असणारं आपलं स्टेशन आहे, तिथे जाऊन त्यांना ज्यांना ज्या पद्धतीने जायचं आहे टुरिस्टला त्या पद्धतीने tourist त्या ठिकाणी माथेरानमध्ये येतील. परंतु ह्या दोन्ही बाजूला आपण मोठे बॅनर्स घ्यायला सांगितलेले आहेत आणि त्याच्यामध्ये माथेरानचा रोडमॅप सांगितलेला आहे, माथेरानचे पॉईंट्स सांगितलेले आहेत आणि हे सगळ्यांना जे जे tourist येतील त्यांनी त्या त्या ठिकाणी क्लिक करून आपल्याला जिथे जायचे त्या ठिकाणी tourist जाऊ शकतात. अशा प्रकार नगरपालिकेला सुद्धा या ठिकाणी करायला सांगितलेले आहे, जेणेकरून माथेरानच्या पर्यटनामध्ये भर पडेल असा एकंदरीत आपण हा रोडमॅप तयार केलेला आहे. आज ज्या काही सूचना या संदर्भात घोडेवाल्यांना असतील, कुली असतील, त्याच्यानंतर रिक्षावाले असतील, या सगळ्यांनाच आपण गाईड असतील, या सगळ्यांना या ठिकाणी जी नियमावली दिलेली आहे याच्यामध्ये काही ग्रामस्थांच्या सूचनासुद्धा आपण त्या ठिकाणी आपण घेतलेल्या आहेत आणि काही जर त्या सूचनात बदल करायचे असतील तर ते बदलसुद्धा आपल्याला करता येतील. दर वीकला अजून एक पुढच्या वीकला सुद्धा मी या ठिकाणी येणार आहे, जेणेकरून आपल्याला जर त्यांच्यामध्ये काही समस्या असतील तर त्या समस्या आपल्याला त्या ठिकाणी सोडवल्या जातील, जेणेकरून माथेरानचे घोडेवाले आणि ग्रामस्थ सगळे एकत्रपणे आपण येऊन माथेरानच्या पर्यटनाला चालना देण्याचं काम एकत्रपणे करायचे आहे, अशा पद्धतीच्या सूचना आज या ठिकाणी करण्यात.